पण असा जर का महिलांचा उद्देशच असेल की एखाद्याला बदनाम करायचं आणि पैसे उकळायचे, तसेच कोल्हापुरातीलच एका डॉक्टरला संपत्तीसाठी आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्नही, पण या वकिलांनी ज्या दिवशी या महिलेने आपल्यावर गाडीत अत्याचार केल्याचे तक्रारीत नमूद केले आहे आणि हे यामध्ये त्यांचा स्वतःचा व्यक्तिगत काही संबंधच नाही आहे, तर त्यांनी मला वाटते की राजीनामा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी टाइम्स ऑफ इंडिया या दैनिकातील एक बातमी आमच्या वाचनात आली आहे, त्याचा सारांश असा. एका महिलेच्या घटस्फोट प्रकरणातील ठाण्यातील साठ वर्षे वयाच्या चौगले नावाच्या एका राजकीय व्यक्तीने या महिलेला मदत केली, पण याच चौगले नावाच्या व्यक्तीच्या विरोधातच लैंगिक छळाची तक्रार या महिलेनं केली. या पुढे जाऊन या प्रकरणात वकील असलेल्या देशमुख नावाच्या वकिलाच्या विरोधातही अशाच प्रकारची तक्रार या महिलेने केली. या वकिलांना पोलीस कोठडीसुद्धा झाली. पण या वकिलांनी ज्या दिवशी या महिलेने आपल्यावर गाडीत अत्याचार केल्याचे तक्रारीत नमूद केले आहे त्या दिवशी आपण दिल्लीतील सुप्रीम कोर्टामध्ये होतो. ज्या कारमध्ये अत्याचार झाला असे नमूद केले ती कारसुद्धा आपल्या ऑफिसच्या दारात होती याचे पुरावेच कोर्टासमोर जाहीर केले. संबंधित महिलेने देशमुखांच्यावर केलेले आरोप हे बिनबुडाचे व रचलेला बनाव असल्याचे सिद्ध झाल्याने न्यायालयाने संबंधित वकिलाला तात्काळ दोषमुक्त केले होते. या प्रकरणातील तक्रारदार महिलासुद्धा हीच होती अशी आम्हाला माहिती आहे. ही महिला कोल्हापुरातील आपल्या आजीकडे राहत असताना त्या ठिकाणी असलेल्या एका कुळाने आपला विनयभंग केल्याची त- खोटी तक्रार केली होती अशी आज आमची माहिती आहे. तसेच कोल्हापुरातीलच एका डॉक्टरला संपत्तीसाठी आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्नही या महिलेने केल्याची आम्हाला माहिती आहे. एखाद्या व्यक्तीची बदनामी करून पैसे उकळण्याच्या उद्देशाने संबंधित महिलेने हा सर्व उपद्व्याप केला असल्याचे आजही आमचे म्हणणे आहे. संबंधित प्रकरण हे न्यायप्रविष्ट असल्याने आम्ही या प्रकरणामध्ये जास्त बोलू इच्छित नाही. याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही बोलायचं आम्ही काही बोलू शकत नाही.
न्यायप्रविष्ट असल्यामुळं न्यायसंस्थेवर आमचा विश्वास आहे. त्यातून काय सिद्ध होईल त्याप्रमाणे पुढचे करू.
आमदार सतेज पाटलांची त्यांनी राजीनामा द्यावा अशी त्यांनी मागणी केली. त्या संदर्भात काय?
न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयात काय होते ते दिसेलच. आणि हे यामध्ये त्यांचा स्वतःचा व्यक्तिगत काही संबंधच नाही आहे, तर त्यांनी मला वाटते की राजीनामा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
नाही, एखाद्या व्यक्तीची बदनामी करून पैसे उकळण्याच्या उद्देशाने संबंधित महिला म्हणजे कोण हो? कारण मी काय नाव नाही.
ज्या महिलेचं नाव आता महायुतीने, मी सकाळी त्यांची जेव्हा यूट्यूबवरच प्रेस तुमचीच प्रेस ऐकली, त्यामध्ये सुद्धा त्यांनी कुठं नाव घेतलं, एवढं नाव घेतलेलंच नाही आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा त्या अनुषंगानंच बोलतोय.
कारण खरं नाव त्यांनीच घ्यायला पाहिजे होतं. आणि तुम्ही पत्रकार आहात, जाणते आहात, हे जे सांगितले ते तुम्ही शोधू शकता.
तुम्ही ज्या भाजपच्या ज्या महिलेचा आता उल्लेख केला की एस पींकडे तक्रार केली होती, तर ते प्रकरण तुम्ही पुढे लावून धरणार आहात का आता?
हे बघा, तो प्रश्न वेगळा आहे, पण हा आम्ही का मांडला तर ही प्रेसला आलेली बातमी आहे, आम्ही काय आमच्या मनचं काही सांगितलेलं नाही आहे. त्याही वेळेला आम्ही कोणतरी एखाद्याला बदनाम करते काय म्हणून आम्ही त्यावेळेला त्याच्यावरती काही बोललो नाही. पण असा जर का महिलांचा उद्देशच असेल की एखाद्याला बदनाम करायचं आणि पैसे उकळायचे, तर या प्रवृत्तीच्या विरोधात लढावंच लागेल. हा इथं कुठल्याच पक्षाचा प्रश्न नाही आहे. प्रश्न आहे तो बदनामी करून पैसे उकळणाऱ्यांच्या विरोधात उभं राहायचं की नाही.
राजकीय दबाव आणल्याचा आरोप महायुतीच्या महिलांनी केलेला आहे.
एखादं प्रकरण घडलं की त्याला नेहमीच हे नाव असतं, राजकीय दबावाने हे घडते.
आता प्रकरण न्यायप्रविष्ट आहे म्हटल्यानंतर तिथं राजकीय दबावाचा प्रश्नच येत नाही.
हे, अ, गुन्हा ठाण्यामध्ये नोंद झालेला आहे, कोल्ड वॉर कोल्हापुरामध्ये सुरू झालेला आहे, तर ह्याच्या पाठीमागचं काय?
याच्या पाठीमागचा उद्देश राजकीय हेतू असू शकतो. हे कुठून तरी काहीतरी पेटत ठेवण्याचा उद्देश असू शकेल, कोण काही सांगू शकणार नाही ना त्यांचा उद्देश इथं घेण्याचा काय आहे.
आम्हाला जी माहिती मिळाली, आजची प्रेस कॉन्फरन्स आम्ही ऐकली आणि ह्या महिलेसंदर्भात आम्हाला जी सकाळपासून आम्ही माहिती गोळा केली, जी मिळाली ती आपल्यासमोर मांडावी म्हणून आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे की ती महिला किती विश्वासार्ह आहे हेही आपल्याला कळावं. जिच्यासाठी आपल्या महायुतीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी घेतली प्रेस, तिचीही विश्वासार्हता तपासून बघावी असं आम्हाला वाटतं.
म्हणजे ज्यांनी तक्रार केली ती महिला ठाणे त्यांची विश्वासार्हता तपासावी का महायुतीने प्रेस कॉन्फरन्स
ती महिला, हां,
नाही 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 त्या
घेतली?
नाही नाही, पदाधिकाऱ्यांच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे.
महिलेची, हे लक्षात घ्या तुम्ही पहिल्यांदा, महिलेची विश्वासार्हता तपास
महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या विषयी आमचं काहीही म्हणणं नाही आहे.
म्हणणं नाही, त्या महिलेची विश्वास,
हां, त्या महिलेचीही विश्वासार्हता
ज्यांनी तक्रार केली,
हां त्या महिलेची.
त्यांची,
म्हणजे ज्यांनी खोटी तुमच्या
आणि ही प्रेससुद्धा त्या संदर्भातच आहे.
हां, जी काही खोटी खरी ते न्यायप्रविष्ट आहे ते ठरवतील, पण जी तक्रार केली त्या महिलेचं सुद्धा आम्ही तुमच्यापुढं मांडलेलं आहे की ती किती विश्वासार्ह असू शकते. त्या संदर्भात आपण विचार करावा एवढी विनंती आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.